नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं रहिवासी अतिक्रमण नियमित करण्याच्या दृष्टीने अतिक्रमणधारकांच्या घराचे पंचनामे करण्याचे काम बुधवारी सुरू झाले. मंडल अधिकारी सीमा मोरे, ग्रामविकास अधिकारी AY Kadam, तलाठी नितीन जाधव, तलाठी अभिषेक पतंगे, तलाठी नागेश तोंदरोड यांच्या पथकाने महाडिक कॉलनीतील अतिक्रमणाचे पंचनामे करण्याचे काम सुरू केले. शिरोलीतील गोसावीवाडी, रेणुकानगर, महाडिक कॉलनी, बहुरूपी वसाहत येथील रहिवाशी अतिक्रमण कायम करावीत अशी मागणी माजी आमदार अमल महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच सौ पद्मजा करपे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी निवेदनाद्वारे इचलकरंजी प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले आणि तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे यांच्याकडे केली होती. त्यानुसार अतिक्रमणधारकांचे वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्याचे आदेश तहसीलदार कल्पना ढवळे यांनी मंडल अधिकारी यांना दिले आहेत. त्यानुसार बुधवारी सकाळपासून महाडिक कॉलनी इथल्या अतिक्रमणधारकांच्या पंचनाम्याचे काम सुरू करण्यात आले. यामध्ये अतिक्रमणधारकांचे क्षेत्र, त्यांच्याकडील रहिवासी पुरावे, शासकीय कागदपत्रे यांची माहिती घेण्याचे काम मंडल अधिकारी सीमा मोरे यांच्या पथकाने सुरू केले आहे. यावेळी सरपंच सौ पद्मजा करपे, उपसरपंच अविनाश कोळी, माजी उपसरपंच कृष्णात करपे, माजी सरपंच विठ्ठल पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सतीश पाटील, राजेश पाटील, प्रकाश कौंदाडे, शिरोली विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष धनाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, शक्ती यादव, वसिफा पटेल, कमल कौंदाडे, मनीषा संगपाळ, माजी सरपंच अनिल शिरोळे, सलीम महात, बाळासो पाटील, योगेश खवरे, शिवाजी समुद्रे, शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.